तर आता मला सांगा, हे तुम्ही धार काढताय म्हशीची, किती म्हसर आहेत तुमच्याकडे?
चार.
चार म्हसर आहेत. तर किती लिटर दूध देते ते?
देते की 4-5 लिटर.
बर, मग किती पैसे होतात साधारण?
तर काय दर देत नाही ते दुधाला, त्याच्यामुळे किती होणार, 1500-1600 रुपये येते ती बिल.
हा. बर, म्हणजे परवडतं का पण हे?
नाही परवडत, पण आता काय करायचं, सांभाळायची आता कशी तरी.
बर. बर.
घर खर्चापुरतं काहीतरी.
बर, घर खर्चाला सरकार देते की 1500 रुपये? तुम्ही लाडकी बहीण आहे, तुम्हाला येतात का पण?
अहो, 1500चं काय होतंय? 1500चा साबण येतोय का आजकाल?
पण येतात का पैसे तरी यायला लागले का?
येतेत, एक हप्ता आला या.
बर.
अजून काय परत आलं नाही.
बर.
पण काय परवडतंय त्याच्यामध्ये?
बर, मग ते 1500 रुपये म्हणजे म्हणजे असं सन्मान आहे, भीक आहे की आनंदाची गोष्ट आहे का नामुष्की?
हे भीक भीक दिल्यासारखी आहे, काय आनंदाची गोष्ट आहे काही?
हं?
काय परवडतंय शेतकऱ्यांना तसं?
बर.
शेतकऱ्याच्या मालाला दर नाही, कशाला दुधाला दर नाही, ह्यांचं बिलं वाढते ती, लाईट बिलं वाढते ती, शिवाय ही दुकान बिलं वाढते ती, काय ह्यांची भीक दिल्यासारखी देते?
हं.
1500त काय होतंय त्याचं?
बर, हे मसरं पाळायला किती खर्च येतो?
मसरं पाळायला आता काय आपलं शेतीतलं आहे म्हणून आपल्याला काय एवढं वाटत नाही, पण ते हे खाद्याचं नाही का, म्हणजे रतीब आहेत, माणूस एक गुंतून राहते त्याच्या पाठीमागं.
हं. बर.
काय परवडतंय तसं? मसरांचं पण नाही परवडत, कारण दुधाला दर नाहीत म्हटल्यावर काय परवडतंय मसरांचं तरी.
बर, Eknath Shinde आपल्या सातारा जिल्ह्यातले आहेत, ते शेतकऱ्यांसाठी भरपूर करतात असं म्हणतात, आपलं सरकार म्हणतात, आपलं सरकार.
आता काय करतेत, काय काय देते Eknath Shinde तरी आपल्याला?
माहित तरी आहेत का कोण आहेत Eknath Shinde?
Eknath Shinde माहित नाहीत, पण काय म्हणजे काय देते तेवढं
तुम्हाला माहित नाही तो Eknath Shinde कोण आहे? बर बर, अच्छा.
माहित नाहीत.
मग ते असं बोर्ड लावतात आपलं सरकार, सातारचे आहेत आपल्या.
असतील सातारचे आपले सरकार म्हणून लावत असतील बोर्ड, पण आपल्या शेतकऱ्यांसाठी काय देतात ते आपल्यासाठी?
बर.
मला नाही म्हणजे
तुम्हाला काय वाटतं, काय केलं पाहिजे सरकारनं?
काय केलं पाहिजे? हे केलं पाहिजे ना, महागाई कमी केली पाहिजे, शेतकऱ्यांचा माल घेतलं पाहिजे, तर शेतकऱ्यांनी दर दिलं पाहिजे. तर आता ही पाऊस पडलाय, नुकसान झाली, ह्याच्यासाठी त्यांनी काहीतरी केलं पाहिजे आपल्यासाठी.
बर. बर.
तेव्हा मग म्हणायला येईल की बाबा आपलं सरकार आहे म्हणून, नाही तर यांनी नाहीच काय केल्याच्या नंतर मग सरकार असून तरी काय फायदा आहे?
आता दिवाळी आली, भाऊबीज देणार तुम्हाला, ते लाडकी बहीण आहे तुम्ही,
कशाची भाऊबीज देतात? देणार 1500 रुपये, ह्याच्यात काय होतंय का दिवाळी?
म्हणजे तुमच्या दृष्टीनं भीक दे.
भीक दिल्यासारखीच आहे, काय देणार, देऊन देऊन देणार आहे ती 1500 रुपये मध्ये काय येणार आहे त्याच्यामध्ये?
बर
दिवाळीचं सामान येते का? साबण आणायला गेले तर येते का ते आता? हा,
बर. तुम्हाला काय वाटतं, म्हणजे ते 1500 रुपये किती दिवस पुरतात?
किती दिवस पुरते? तेव्हा 2 दिवसात जिकडचे तिकडं काय येते त्याच्यामध्ये? 1500 रुपये लाईट बिलच येते या महिन्याचे, तर काय परवडतंय तसं म्हणजे 1500 ह्यांनी देऊन आपल्याला?
बर.
किती खर्च असतो तुमचा महिन्याचा साधारण?
महिन्याचा नाही म्हणतं 1500 1600 रुपये आमचा महिन्याचा खर्च असतो.
1500 1600 की 15,000?
15,000.
हां.
15,000 16,000 रुपये खर्च असतो आम्हाला महिन्याचा.
बरं, काय काय ह्याच्यात खर्च असतो? म्हणजे आता एक जनावरांचं सांगितलं आणखी?
घर खर्च नाही का?
बर.
घरात काय खर्च लागत नाही का?
बर. शेती किती आहे तुमची?
शेती आमची 1.5 एकर आहे.
फक्त?
हो.
बर. आणि मग त्याच्यात काय काय पिकतंय?
मंजुरी करतो आम्ही, बाकी काय करतोय तो. आणि शेतीत काय करतोय तो? ऊस लागण आहे, ते बी पाणी लागले ऊसाला, बटाटा लावलाय त्याला बी पाणी लागलेलं आहे.
बर. बर.
मग आता काय पावसामुळं आणि मंजुरी करतो, बाकी काय करतो आम्ही.
पाणी लागले म्हणजे पावसामुळं? अच्छा. बर. अच्छा, मजुरी किती मिळते?
हां, मंजुरी 250 रुपये हजरी आहेत सध्या दिवसाची.
हं. अच्छा. बर बर. मग ते मजुरी एवढं तुम्हाला 1,500 रुपये येत आहेत की का नाही?
मग 1,500त काय होणार आहे आता? 1,500मध्ये काय येते मला तुम्ही सांगा ना.
पोरं पोरं शाळेत जातात का?
पोरं नाही, ती पोरं मोठी झालीत, मुली आहेत त्या दोन लग्न झालेत, मुलाचं लग्न झालंय.
हां. बर. अच्छा, मग काय करतो मुलगा?
मुलगा मुंबईला असतो.
अच्छा. बर. मग त्यांना रोजगार सरकारनं चांगला दिलाय का? पगार दणकून असेल की 40-50 हजार?
कशाला दिला? कशाला 50,000 40,000 दिला असता तर मग ह्याची मंजुरी करून खायला लागलं असतं का आम्हाला सांगा बरं?
बर.
काय 10-20 हजार रुपये देता देता नाकी नऊ त्या सरकारचा मंजुरी, मग परवडतच नाहीत.
हं. 10,000 रुपये, 10-20 हजार तर मुंबईत परवडत नाही.
मग आता
बर. काय काम करतात?
ते असं माताडीमध्ये आहेत आपलं, म्हणजे टेम्परवारीच आहेत, फिक्स नाही.
बर. अच्छा. बर. म्हणजे तुमचं म्हणणं आहे की पोरांना पगार तरी चांगले दिले पाहिजे.
पगार चांगले द्यावावे, ते शेतकऱ्याच्या मालाला दर द्यावा, निदान आमचं थोडं पिकलं तरी त्याला दर द्यावा, दुधाला दर द्यावा आमच्या.
ना. बर. बर.
काय करते सरकार मग? सरकार असून तरी काय फायदा आहे, नसून तरी काय फायदा आहे आपल्या.
बर. आता निवडणूक आल्या तर आता काय करणार तुम्ही? धडा शिकवणार का?
मग शिकवणार आम्हाला आली, आम्हाला मतं मागायला तर आम्ही धडा शिकवणारच त्यासनी.
काय करणार? बर.
हो.
अच्छा. बर. धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.